नमस्कार, सर्वांचे स्वागत आहे आपल्या fill marathi चॅनलवरती. तर vanrakshak भरती करणाऱ्या किंवा vansevak भरती करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यांसाठी ही अतिशय आनंदाची बाब आहे, कारण आता भरती प्रक्रियेला लवकरच सुरुवात होणार आहे आणि त्याचा संबंधित जो GR आहे तो सुद्धा आता प्रस्तावित झालेला आहे. त्या संबंधीची आपण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत, कारण 12,991 पदांकरता ही भरती प्रक्रिया होणार आहे. आपण व्हिडिओच्या माध्यमातून याचा अर्थ बघू शकतो. या GRमध्ये प्रस्तावित आहे म्हणजे जो विषय आहे तो vanrakshak सरळ सेवा भरती 2025. कारण vanrakshak भरती ही खूप दिवसापासून आता आलेली नाही आहे. तिचा जो GR होता तो प्रस्तावित झालेला होता आणि लवकरच vanrakshak भरती करण्यात येईल असे सुद्धा सांगण्यात आलेलं होतं. कारण आपण बघू शकता की police bharti झाल्यानंतर पुन्हा एकदा police bharti घेण्यात आली, परंतु vanrakshak भरती आणि vansevak भरती अजूनपर्यंत घेण्यात आलेली नाही आहे. एकदा भरती झाल्यानंतर पुन्हा एकदा आम्ही भरती प्रक्रियेला सुरुवात करणार आहोत असे वनमंत्री यांनी सुद्धा सांगितलेलं होतं, परंतु तसे झालेलं नाही आहे. त्यासाठीच आता हा GR काढण्यात आलेला आहे आणि वनमंत्री होते त्यांनासुद्धा सांगण्यात आलेले आहेत आणि त्यांच्याकडून आता हिरवा झेंडा हा मिळालेला आहे आणि लवकरच भरती प्रक्रियेला सुरुवात होत आहे. आपण हा GR बघू शकता. विषयांकित प्रकरणी संदर्भीय पत्रान्वये vanrakshak संवर्गातील सरळ सेवा कोट्यधिक रिक्त पदे भरण्याकरता जाहिरात देण्याची जी प्रस्तावित आहे, परंतु सद्यस्थितीत अनुसूचित क्षेत्रातील पेसा 17 संवर्गाच्या आरक्षणाच्या बाबतीत ज्यामध्ये वनविभागातील वनरक्षकाचा समावेश आहे, प्रकरण माननीय सर्वोच्च न्यायालय प्रलंबित आहे. म्हणजेच पेसा सोडून इतर जे पदं असणार आहेत त्यांची भरती प्रक्रिया आधी सुरू होणार आहे आणि पेसाचे जे असणार आहे त्यांची जे प्रक्रिया आहे ती आता सुप्रीम कोर्टामध्ये चालू आहे आणि तो निकाल लागल्यानंतर त्यांना देखील ती भरती प्रक्रिया पुढे सुरू करण्यात येणार आहे. सध्या तरी पेसा सोडून इतर भरती प्रक्रिया ही सुरू होणार आहे. त्यामुळे सद्यस्थितीतील पेसा क्षेत्रातील वनरक्षकांची पदे भरता येणार नाही. याकरता बिगर अनुसूचित क्षेत्रातील vanrakshak भरती प्रक्रिया राबवण्यासाठी जाहिरातीकरता उपलब्ध पदांचा तपशील सादर करणे कळवण्यात आहे. कारण हा GR आहे, यानुसारच आता भरती प्रक्रियेमध्ये एकूण किती पदे रिक्त आहेत आणि आपण आता किती पदे हे भरू शकतो याची सविस्तर माहिती आपल्याला कळणार आहे. त्यासाठी हा GR प्रस्तावित करण्यात आलेला आहे आणि लवकरच आता भरती प्रक्रियेला सुद्धा सुरुवात होणार आहे. तुम्ही जर vanrakshak किंवा vansevak भरती देत असाल आणि तुम्हाला जर याची माहिती हवी असेल तर त्या संबंधीचे आपण आधीसुद्धा व्हिडिओ बनवलेले आहेत, ते व्हिडिओ तुम्ही बघू शकता, जेणेकरून तुम्हाला सविस्तर माहितीही कळणार आहेत आणि तुम्ही जी भरती प्रक्रिया आहे ती तुम्हाला संपूर्ण प्रक्रिया कळल्यानंतर तुम्ही भरती चांगल्या प्रकारे देऊ शकतात. मग ते ग्राउंड असो, लेखी असो किंवा त्याचं फिजिकल फिटनेस जे टेस्ट असतात ते सर्व असो, सर्व तुम्हाला त्या व्हिडिओच्या माध्यमातून कळणार आहे. त्यासाठी आपण व्हिडिओचे जे लिंक आहे ते डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहोत. तुम्ही जर व्हिडिओ बघितले नसेल तर लवकरच तुम्ही ते व्हिडिओ बघून घ्या.